दर्यापुरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रंगात आल्या असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून दोन दमदार उमेदवार मैदानात उतरले आहेत. अनिल हरी रामजी विल्हेकर हे सर्वसामान्य नागरिकांशी जुळलेला स्वच्छ प्रतिमेचा चेहरा म्हणून ओळखले जातात. विकास कामांबद्दलची दृष्टी, प्रभागातील प्रश्नांची जाण आणि जनसंपर्क यामुळे त्यांना नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. याचबरोबर ओबीसी महिला प्रवर्गातून मंगला तराळे या देखील अत्यंत उत्साहात प्रचार करत असून महिलांच्या हक्कांसाठी, मुलींच्या शिक्षणासाठी आणि प्रभागातील मूलभूत सुविधांसाठी त्यांनी ठोस भूमिका मांडली आहे. या दोन्ही उमेदवारांचा प्रचार दररोज जोमानं वाढत असून नागरिकांकडून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे आशेनं पाहिलं जात आहे.
गुरुजी, काय सांगाल तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाबाबत आणि तुमचा अं, कोणत्या प्रभागमधून उमेदवारी आहे, तुमचा पक्ष कोणता राहणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे प्रभाग दहामधून सर्वसाधारण गटामधून मी स्वतः अनिल हरिरामजी विल्हेकर व माझ्यासोबत दहा अमधून ओबीसी महिलामधून सौमंगला राजाभाऊ तराळे आम्ही दोघंही निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलो आहोत.
तुमचा एजेंडा कोणता राहणार आहे?
गेल्या अनेक दिवसापासून या प्रभाग दहामधल्या आपण जर प्र समस्या पाहिल्यात आणि स्वतः जर आपण या ठिकाणी प्रभाग दहाची जर फेरी केली तर आपल्याला या ठिकाणी एकही रोड असा नाही की ज्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं चालता येईल. नाल्या तुंबलेल्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, सुरक्षेच्या समस्या आहेत, स्ट्रीट लाईटच्या समस्या आहेत, शैक्षणिक समस्या आहेत, बेरोजगाराच्या प्रचंड समस्या आहेत. वास्तविक आम्ही काही एवढे मोठे नाही की बेरोजगारी दूर करू, परंतु मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचे अनेक उपक्रम आमच्या हातामध्ये आहेत. त्या सगळ्या योजना आम्ही या नगरामध्ये राबवल्याशिवाय राहणार नाही. गेले मागच्या वेळनं जे सध्याचे उभे उमेदवार उभे आहेत ते गेल्या पाच वर्षाच्या आधीसुद्धा नगरसेवक होते, त्यांचे नगराध्यक्षसुद्धा होते, परंतु अशी परिस्थिती नगरामध्ये आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही, त्यांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागत आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करून ही प्रचंड जनता आमच्या पाठीशी उभी आहे. हे आमचं फळ आहे. आम्ही सुशिक्षित एक नागरिक आहोत. मी स्वतः शिक्षकी पेशेमध्ये काम करतो. या सगळ्या परिस्थितीची जाणीव आम्हाला आहे. कुठं कोणते प्रश्न मांडायचे आहेत हे आमचे पक्षाध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये अरुणदादा गावंडे, अभयदादा गावंडे, अनिल भाऊ जळमकर जिल्हाध्यक्ष, सोनू पाटील गावंडे या सगळ्यांच्या निदर्शनामध्ये आम्ही हे सगळी घोडदौड करत असतो.
तुमचं आव्हान काय राहणार आहे मतदारांना?
आव्हान मतदारांना हेच राहील आणि वास्तविक मतदारच आमच्या पाठीमागं आहेत, परंतु हेच राहील की आम्हाला प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून द्या. आम्ही पाचही वर्ष आम्ही त्यांची सेवा करू इच्छितो.
धन्यवाद. बोला ताई.
नमस्कार, मी मंगला राजाभाऊ तराळे. आमचा एकच उद्देश आहे की ना नागरिकांच्या समस्या सोडवणे आणि नगराचा विकास करणे हाच आमचा मेन उद्देश आहे.
आणि आम्हाला
काय एजेंडा राहणार आहे तुमचा मेन म्हणजे म्हणजे महिलांसाठी तुम्ही काय करणार आहे? तुमचं समोरचं काय, म्हणजे कसं काय तुमचं इथं पूर्ण तयारी आहे पक्षाची?
महिलांना आम्ही बचत गट आणि अ, बचत गट केलेलाच आहे आमचा. तसंच सामाजिक कार्यात आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. अ, महिलांना पण देत राहील.
काय आव्हान राहणार आहे मतदारांना?
मतदारांना एकच आव्हान आहे की नगराचा विकास करणे आणि लोकांच्या समस्या सोडवणे हाच आमचा उद्देश आहे.
धन्यवाद.